Right Speech Maharashtra न्यूजवर आपलं स्वागत आहे. पुढील बातम्या बघूया.
ulhasnagar चार सुभाष टेकडी विभागातील अ, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये सर्व भीमसैनिक आपले गट तट विसरून सुभाष टेकडी जी आपली अस्मिता आहे ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यासाठी उभी आहे. ती म्हणजे शांताराम निकम साहेब, प्रशांत पवार साहेब, भाई रोकडे साहेब, संदेश सकपाळ, विकास खरात, प्रमोद निकम, प्रशांत धांडे साहेब, प्रशांत चंदन शिवे, महेंद्र आहिरे, रोहित साळवे, विशाल सोनवणे, संदीप उबाडे सर्व जे आमदार बालाजी किनीकर साहेबांनी केले त्यांच्या विरोधात संघर्ष चालू आहे.
नाही, आज जो प्रकार झाला रात्री मध्यरात्री बेसावधपणे आणण्याचा हा पुतळा स्मारक समितीला या अंधारात ठेवून झालेला आहे आणि त्याचाच निषेध.
उपस्थित असलेले जे काही इथे तुम्हाला हे जे काही नागरिक दिसत आहेत ते सुभाष टेकडीतले बाबासाहेबांना मानणारे सर्व अनुयायी आहेत. मी पण स्वतः एक बाबासाहेबांचा एक अनुयायी आहे. या ठिकाणी जो प्रकार झाला काल रात्री, या बाबासाहेबांचा पुतळा रात्री कुणालाही न सांगता या ठिकाणी आणून लावण्यात आला. ते लावणारी जी लोकं आहेत त्या लावणाऱ्या लोकांना बाबासाहेबांच्या प्रती काही घेणं देणं नाही आहे, कारण बाबासाहेब ही सुभाष टेकडीतल्या जनतेची अस्मिता आहे आणि ती अस्मिता जपण्यासाठी इथल्या स्थानिक ज्या जी काही लोकं आहेत, जी काही तरुण कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांना ही गोष्ट कळायला हवी होती आणि बाबासाहेबांचा पुतळा हा गाजत वाजत आणणं हे खूप गरजेचं होतं. तर ते गाजत वाजत न आणता तो गपचूपपणे आणून या ठिकाणी लावण्यात आला. पुतळा समितीने जो पुतळा त्या ठिकाणी जो सिलेक्ट केला होता तो पुतळा यांनी जो चॉईस केलेला पुतळा आहे तो पुतळा तोच आहे याच्यावरती सामान्य जनतेला आक्षेप आहे. कारण असं असू शकतं की त्या पुतळ्याच्या जागी, पंचधातूच्या जागी जर का हा दुसरा पुतळा असेल आणि या पुतळ्याचा जर का मालवणच्या पुतळ्यासारखा जर का प्रकार झाला तर त्याची जिम्मेदारी कोणावर असणार?
लावून जे पाप केलेलं आहे याच्या पाठीमागं त्यांचा राजकीय स्वार्थ हा दिसून येतोय. अकरा ते बारा तारखेला या विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, त्याच्यासाठी हे निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी सुभाष टेकडीचा हा पुतळा या चौकामध्ये हे केलेलं आहे. या पुतळ्याच्या निकृष्ट दर्जाचं काम आणि येथील निवडणूक ही घाईघाईने या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण करायचं आणि त्यांचे मुख्यमंत्री किंवा तथाकथित मंत्री या ठिकाणी बारा तारखेच्या आतमध्ये बोलवायचं आणि या ठिकाणी आम्ही पुतळा बाबासाहेबांचा पुतळा उभा लावलाय याचं खोटं श्रेय खायचं हे कदापि चालणार नाही. आज जर तुमच्या मनामध्ये एवढं बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या प्रती जर अस्मिता असेल तर या पुतळ्याचं अनावरण बारा तारखेच्या नंतर येथे विधानसभाच्या निवडणुकीच्या नंतर करावा.